नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. अल्पसंख्याक शाळेतील एकूण दोन शिक्षक भरतीच्या जाहिराती आपण पाहणार आहोत, त्या पुढीलप्रमाणे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पहिली जाहिरात ही नांदेड जिल्ह्यातील आहे. पाहिजेत ताहा शिक्षण संस्था, तालुका देगलूर, जिल्हा नांदेडद्वारा संचलित संस्था आहे. शाळेचे नाव मॉडेल उर्दू प्राथमिक शाळा, आसरा नगर, नांदेड हे शाळेचं नाव आहे. शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार कलम 30(1) तसेच 13 जुलै 2016 शासन निर्णय क्रमांक 8नुसार व 20 जून 2018च्या शासन नियमाप्रमाणे खालील पदे भरावयाचे आहेत. अनुक्रमांक पद क्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, पद 1 आहे. या पदाची शैक्षणिक पात्रता ही HSC D.Ed, म्हणजे 12वीसोबत D.Ed, त्यासोबतच CTET किंवा TET पात्र असणे गरजेचे आहे. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन होऊन D.Ed झालेलं असेल तरी पण किंवा 12वीच्या नंतर D.Ed झालं असेल तरी पण त्यासोबत CTET, TET लागणार आहे. वेतन आणि मानधन हे शासन निर्णयनुसार मानधन आणि वेतन मिळेल तुम्हाला. अनुदानाचा प्रकार हा 100% अनुदानित संस्था म्हणजे शाळा आहे. रिक्त पद तपशील: सेवानिवृत्ती झाल्यामुळे हे पद रिक्त आहे, म्हणजेच पुढचे शिक्षक हे रिटायर झालेले आहेत. प्राथमिक शाळा 100% अनुदानित या शाळेवर रिक्त पदावर पद भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 2/1/2026 म्हणजेच शुक्रवार दुपारी ठीक 2 वाजता मूळ कागदपत्रासह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ हे मॉडेल उर्दू प्राथमिक शाळा, आसरानगर, नांदेड येथे आहे. मुख्याध्यापक, मॉडेल उर्दू प्राथमिक शाळा, असदनगर, नांदेड. सचिव, तहा एज्युकेशन सोसायटी, असदनगर, नांदेड. ही होती नांदेड जिल्ह्यातील जाहिरात मित्रांनो. शिक्षण सेवक प्राथमिक विभागाचं पद आहे. शाळा म्हणजे संस्था देगलूर तालुका संस्था संचलित जरी असली तरी ही मॉडेल उर्दू प्राथमिक शाळा ही आसरानगर, नांदेड येथे आहे. नक्कीच नांदेडच्या जवळील विद्यार्थ्यांनी किंवा गरजू विद्यार्थ्यांनी या संस्थेशी संपर्क करा. एक पद आहे, नक्कीच या पदाचा लाभ घ्या. चला तर दुसरी जाहिरात लगेच पाहू, ती पण अल्पसंख्याक शाळाच आहे. चला तर मग.
मित्रांनो, ही दुसरी जाहिरात आहे, जी की ठाणे जिल्ह्यातील आहे. श्री सत्यनारायण शिक्षण सेवा संघ, श्री सत्यनारायण प्राथमिक हिंदी विद्यालय, मनपा, घर नंबर 8, लक्ष्मी विष्णू कॉम्प्लेक्स, बक्षी कंपाऊंड, धामणकर नाका, कॉलेज रोड, भिवंडी, जिल्हा ठाणे. श्री सत्यनारायण शिक्षण सेवा संघ, भिवंडी या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्थेच्या श्री सत्यनारायण प्राथमिक हिंदी विद्यालय या हिंदी माध्यमाच्या 100% अनुदानित प्राथमिक शाळेत अनुदानित पूर्णवेळ शिक्षण सेवक पदावर खालील पात्रताधारक शिक्षण सेवकाची नियुक्ती करावयाची आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी सोमवार दिनांक 29/12/2025 सकाळी 11 वाजता कार्यालय, श्री सत्यनारायण शिक्षण सेवा संघ, लक्ष्मी विष्णू कॉम्प्लेक्स, बक्षी कंपाऊंड, धामणकर नाका, भिवंडी, पिनकोड 421305, जिल्हा ठाणे येथे मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावयाचं आहे. खालील जे पद रिक्त आहे ते पाहू. पदाचा तपशील पुढील प्रमाणे. पद पूर्णवेळ शिक्षण सेवक, गट इयत्ता पहिली ते पाचवी, म्हणजेच प्राथमिक विभागाचं पद आहे. या पदाची शैक्षणिक पात्रता ही HSC, D.Ed, Maha TET किंवा CTET, त्यासोबतच MSCIT pass असणे गरजेचे आहे. पदसंख्या ही एक आहे. संवर्ग OBC खुला. मानधन हे 6,000 रुपये, म्हणजे तुमचं 3 वर्ष शिक्षण सेवकाच्या कालावधीत 6,000 रुपये मानधन मिळणार आहे. मुख्याध्यापक, श्री सत्यनारायण हिंदी प्राथमिक विद्यालय, बक्षी कंपाऊंड, धामणकर नाका, भिवंडी, जिल्हा ठाणे. सेक्रेटरी, श्री सत्यनारायण शिक्षण सेवा संघ, लक्ष्मी विष्णू कॉम्प्लेक्स, बक्षी कंपाऊंड, धामणकर नाका, भिवंडी, जिल्हा ठाणे येथील ही जाहिरात आहे. नक्कीच या जाहिरातीचा अवश्य लाभ घ्या. गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. या दोन जाहिराती खूप महत्त्वाच्या आहेत गरजूंसाठी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी नक्कीच चॅनलसोबत जुडून राहा. धन्यवाद.